शनिवारी विनोद तावडे हे नागपूरच्या भेटीवर होते. पत्रकारांसोबत चर्चा करत असताना नागपूरच्या पत्रकारांनी त्यांना पंकजा मुंडेंच्या भवितव्याबाबत विचारलं. पंकजा मुंडे या मुख्यमंत्री होतील का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. तेव्हा तावडेंनी, तुम्हा पत्रकारांना पंकजा मुंडेंची काळजी आहे, कधीतरी मला पण विचारा की मी मुख्यमंत्री होणार का, असं वक्तव्य केलं. वास्तविक हे वक्तव्य खेळीमेळीतलं होतं, पण याच्या बातम्या झाल्या. याच विधानाला अनुसरून विनोद तावडेंना आज पुन्हा एकदा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही 2024 ला मुख्यमंत्री होणार का? तेव्हा महाराष्ट्रापेक्षा मी देशामध्ये चांगली कामगिरी करतोय, ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र असं काम चालू आहे, तुम्ही देशात काम करत असल्याबद्दल पाठिंबा दिला पाहिजे अशा आशयाचं त्यांनी विधान केलं. त्यानंतर पुन्हा एकदा तावडेंच्या महाराष्ट्र मुख्यमंत्री पदाबाबतच्या चर्चा सुरू झाल्या. वास्तविक तावडेंच्या मुख्यमंत्री पदाची चर्चा नेमकी कधी सुरू झाली, का सुरू झाली आणि खरंच तावडेंची वाटचाल मुख्यमंत्री पदाच्या दृष्टीने चालू आहे का? ते 2024 साली खरंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील का? पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात ती तावडेंच्या नावाची चर्चा कशी आणि का सुरू झाली इथपासून. तर सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात तीन व्यक्ती मुख्यमंत्री पदाच्या दावेदार आहेत. यातले एक माजी मुख्यमंत्री आहेत तर एक विद्यमान मुख्यमंत्री आहेत. याशिवाय उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार देखील भावी मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत असतात. यातूनच या तिन्ही नेत्यांमध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू आहे अशी चर्चा होत असतात. फडणवीसांनी मलिकांच्या प्रकरणावरून अजित पवारांना जाहीर पत्र लिहिणं, अजित पवारांनी फडणवीस समर्थकांच्या कारखान्यांची कर्ज प्रकरणात आडकाठी करणं, एकनाथ शिंदेंनी सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री विशेषतः फडणवीसांपेक्षा लोकप्रिय असल्याची जाहिरात करणं आणि फडणवीसांनी सुपर डेप्युटी उपमुख्यमंत्री असल्याची जाणीव सातत्याने कामातून दाखवणं, या गोष्टी कुरघोड्यांच्या राजकारणासाठी संदर्भ ठरतात. मग अशावेळी तिन्ही नेत्यांना बाजूला सरून भाजप नव्या चेहऱ्याला पसंती देईल असं बोललं जात आहे. त्याचे कारण म्हणजे एक तर एकनाथ शिंदेंवर आजही अपात्रतेची टांगती तलवार आहे. अजित पवारांचं आक्रमक राजकारण पाहता ते भाजपसोबत सहकार्य करण्याची भूमिका घेतील याची शक्यता दिसत नाही. अशावेळी भाजपकडून फडणवीसांशिवाय पर्याय राहत नाही. फडणवीस 24 साली पुढचे 5 वर्ष मुख्यमंत्री असतील असं बोललं जात होतं. मात्र 3 राज्यातल्या विजयानंतर विशेषतः मुख्यमंत्री बदलानंतर महाराष्ट्राचं भाजपचं नेतृत्व देखील या चर्चांनी बदललं जाईल असं बळ मिळत होतं. राजस्थान असेल, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये भाजपनं वसुंधरा राजे, शिवराज सिंग चौहान आणि रमण सिंग या बलाढ्य नेत्यांना हटवून नव्या नेत्यांना संधी दिली. यानंतर महाराष्ट्रात देखील असेच प्रयोग केले जातील. विशेषतः शिंदे आणि अजित पवारांना निवडणुकीच्या निकालानंतर बायपास करायचं असेल तर नवा पर्याय समोर आणला जाऊ शकतो आणि या चर्चांना बळ मिळालं आणि तिथूनच मग एबीव्हीपीचा इतिहास, केंद्रात वाढलेली ताकद आणि मराठा चेहरा या 3 फॅक्टरवर विनोद तावडेंच्या नावाची चर्चा व्हायला लागली. त्यातच मुख्यमंत्री पदाबाबत विधान केल्यानंतर या चर्चांनी जोर धरला आणि तावडेंचं नाव हे महाराष्ट्रात चर्चेत आलं.
आता तावडे हे मुख्यमंत्री होतील का आणि होणार असतील तर ते कसे होणार असतील आणि नसतील तर कसे होणार नाहीत, कधी होतील, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढे पाहूयात. तर पहिला प्रश्न, तावडे मुख्यमंत्री होतील का? तर तावडेंना मुख्यमंत्री करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना साईडलाईन करावं लागेल आणि तशी इच्छा ना तावडेंची आहे ना फडणवीसांची. इथे एक मुद्दा लक्षात घ्यावा लागतो, तो म्हणजे भाजप अंतर्गत कितीही राजकीय कुरघोड्या असल्या तरीही अंतर्गत स्पर्धेचे विषय दोन्ही नेते कधीही उफाळून देत नाहीत किंवा तशा चर्चा सुद्धा होऊन देत नाहीत. असो, तर विनोद तावडेंकडे सत्तासूत्र येणार असतील तर पहिला मुद्दा येतो तो म्हणजे फडणवीसांना बाजूला केलं जाईल. फडणवीसांमुळे अपेक्षित यश मिळालं नाही. फडणवीसांच्या राजकीय महत्वाकांक्षा मोठ्या आहेत, ते नागपूरशी संबंधित असल्याने भविष्यात मोदींनंतर कोण या स्पर्धेत येऊ शकतात आणि हे नको असल्यानं फडणवीसांना साईडलाईन केलं जाईल अशा चर्चा असतात. मात्र याच गोष्टी देवेंद्र फडणवीस यांची ताकद सुद्धा आहेत हे मान्य करावंच लागतं. शिवराज सिंग चौहान, वसुंधरा राजे आणि रमण सिंग यांच्या राजकारणात आणि फडणवीसांच्या राजकारणामध्ये असणारा मूलभूत फरक म्हणजे सुरुवातीचे तिन्ही नेते मोदींच्या समकालीन नेते म्हणून ओळखले जात होते. खऱ्या अर्थानं हे तिन्ही नेते वाजपेयी आणि अडवाणी यांच्या स्कूलचे नेते म्हणून गणले जातात. याउलट फडणवीसांचा उल्लेख हा मोदी शहांच्या स्कूलचे नेते म्हणूनच अधिकपणे करता येतो. वय हा निकष पाहता लगोलाग फडणवीसांना साईडलाईन करून नव्या चेहऱ्याला संधी मिळेल याची शक्यता कमी दिसते. तरीही फडणवीसांच्या महत्वाकांक्षी राजकारणाला छेद देण्यासाठी हायकमांडने पर्याय म्हणून नवीन नावं समोर आणण्याचा प्रयत्न केलाच तर काय, तर मात्र तावडेंचं नाव सगळ्यात तुल्यबळ ठरतं. कारण फडणवीसांना केंद्रात स्थान दिलं तरीही अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे राज्यातच राहू शकतात. त्याचं कारण म्हणजे या दोन्ही नेत्यांना राज्याच्या राजकारणातच इंटरेस्ट आहे. शिवाय प्रादेशिक पक्षांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नेत्यांना केंद्रामध्ये घेण्याची रिस्क भाजपचं हायकमांड करू इच्छित नाही. अशावेळी या दोन्ही नेत्यांना टाळायचं असेल आणि मुख्यमंत्रीपद आपल्याकडे ठेवायचं असेल तर भाजपला तुल्यबळ नेता शोधावा लागू शकतो आणि इथे मात्र तावडेंचं नाव हे अधिक चर्चेत येऊ शकतं. आता मुख्य प्रश्न, विनोद तावडेंचं राजकारण त्या दिशेनेच चालू आहे का? तर याचं उत्तर सध्या तरी नाही असंच आहे. ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र असं विधान करत तावडेंनी या चर्चांना मूठमाती देण्याची भूमिका घेतली आहे. सध्या केंद्रीय राजकारणात विनोद तावडे मोठ्या पदावर आहेत. 24च्या लोकसभेसाठी त्यांच्यावरती पक्षाने मोठी जबाबदारी टाकली आहे आणि अशावेळी स्टेटच्या राजकारणाच्या गटबाजीचा शिकार होण्याची रिस्क कोणत्याही पातळीवरती विनोद तावडे घेणार नाही. गटबाजीच्या राजकारणातनं बाहेर पडत दिल्लीमध्ये वर्चस्व निर्माण केल्यानंतर पुन्हा याच राजकारणात चर्चा घडवून आणण्या इतकं तावडेंचं राजकारण आता अपरिपक्व राहिलेलं नाहीये.
याच सोबत विनोद तावडे आता पक्षाच्या हायकमांडच्या निर्णय प्रक्रियेचा एक भाग झालेले आहेत. अशा वेळी मुख्यमंत्री पदाची चर्चा त्यांच्यासाठी किती चुकीची ठरू शकते याची जाणीव निश्चितच त्यांना आहे. म्हणजे जर का तावडे हे मुख्यमंत्री होणारच असतील तर तशा कोणत्याही चर्चा न होता अनपेक्षितरित्या ते राज्यात येतील. पण सध्या तरी तावडेंचीच तशी भूमिका आणि इच्छा दोन्ही नाहीयेत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे केंद्रामध्ये मिळणारी संधी. विनोद तावडे ज्या पातळीवरती केंद्रामध्ये संधी मिळवून आहेत ती संधी क्वचितच मराठी नेत्याला उपलब्ध होते. ज्याप्रमाणे प्रमोद महाजनांनी राज्याच्या राजकारणातनं अलिप्त राहून देशाच्या राजकारणात स्थान निर्माण केलं, तीच महत्वाकांक्षा तावडेंच्या राजकारणाची दिसते. साहजिकच विनोद तावडे सध्या तरी विशेष म्हणजे एका बाजूला अजित पवार आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्यास तयार होणार नाहीत हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, खरंच विनोद तावडे हे महाराष्ट्राच्या राजकारणात येऊन मुख्यमंत्री पदाचे दावेदार ठरतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.